तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही प्रकारचं कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ नाही घेऊन आलेले. तर मी माझं कसं कामाच्या अगोदर पूर्वतयारी करते किंवा मी त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे यूट्यूबच्या व्यतिरिक्त पण अगोदर कोणकोणते कामं करते, घरातली काय काय करते, सगळं तर नाही शूट केलं, पण मी याच्यामध्ये तुम्हाला एक बोलण्यामधून म्हणा किंवा असंच काम करता करता तुमच्यासोबत गप्पा मारत मारत ते शेअर करणार आहे. कारण की एका ताईंची मला अशीच कमेंट आली होती की वर्षा, मला वेळ नाही मिळत सकाळचा, म्हणजे स्वयंपाक करा, पुन्हा धुणं भांडी, पुन्हा ते काम नाही आवरत तर दुपारचं जेवण करा, परत त्यानंतर थोडं ते काम नाही आवरून बसत तर लगेच चहाचा टाईम होतो, तर त्यामुळे वेळ नाही भेटत. कधी कधी खूप वैताग आला आहे म्हणतात असं जगण्याचं. तर मी पण सांगते, खरं आहे, आपल्या स्त्रियांना आपण भले कुणी एखादी जर बाहेर जॉब करणारी स्त्री असू दे किंवा घरातली गृहिणी असू दे, तिला घरातलं काम केल्याशिवाय पर्याय नसतो. भले मग ते कमवती असो किंवा गृहिणी असो, प्रत्येकीला घरातली कामं हे न चुकणारा विषय असतो. आपण कधीही म्हणजे आजारी असो किंवा काही पण आपण करू नसन शकत, त्यावेळेससुद्धा आपल्याला घरातली कामे ही करावीच लागते. तसंच मलाही करावं लागतं. आता बघा, हे तुम्हाला एवढे सगळे जे कापडं दिसत आहे हे सगळे टाकाऊ कपडे आहेत आणि शिलाईतून उरलेले जे कापडं आहेत ना हे चुरगळलेले असतात, असेच एकात एक म्हणजे ठेवलेले असतात गोणीमध्ये म्हणा पिशवीमध्ये, तर ते चुरगळतात. तर मग मी अगोदर आहे ना ते आता लाईटचा आमच्याकडे हमेशाच प्रॉब्लेम असतो. मग जेव्हा मला शिवायचं असेल काही कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन यायचा असेल तर त्यावेळेस ऐन टायमाला लाईट नसेल तर मला तो कपडा वापरता येत नाही. तर त्यासाठी मला एवढे कपडे इस्त्री करायला कंप्लीट 2 तास लागलेले आहेत. कारण की मी तरी तुम्हाला पूर्ण शूट नाही दाखवलं, पण म्हटलं चला आता हे शूट घेतलेलं होतं तर म्हटलं गप्पा मारत मारत तुमच्यासोबत शेअर करते आणि कशा पद्धतीने मी कपडे अगोदर पूर्वतयारी करते. आता तुम्हाला दिसताना जरी दिसतात व्हिडिओ एक 10 मिनटाचे, 12 मिनटाचे, कुठं 14 मिनटाचे, पण त्यामागे प्रचंड मेहनत असते, प्रचंड कष्ट असतात. कारण की कोणतंही काम कष्टाशिवाय पूर्ण होत नाही आणि आपली स्वतःची मनाची तयारी पाहिजे, आपण ते करायचं, करून दाखवायचं. आणि असं कोणी काही म्हणण्यापेक्षा बोलण्यापेक्षा आपण आपलं ना स्वतःला ना कामामध्ये नेहमी बिझी ठेवायचं. ते म्हणतात ना खाली दिमाग शैतान का घर असतं. त्यामुळं मी ना माझं रुटीन म्हणजे असं माझं दिवसाची सुरुवात कशी होती आणि दिवस कसा संपतो हे पण मला कळत नाही. कारण की मी पहाटे 5 वाजता उठते, म्हणजे कधी कधी 5:30 पण होतात. असं नाही की 5चा अलार्म वाजला म्हणजे लगेचच मी उठते. कधी कधी मलाही कंटाळा येतो, मीही माणूस आहे, मला पण आळस येतो, कधी कधी 6 पण वाजतात. पण मी एक सांगण्याचं तात्पर्य सांगते, मी टार्गेट ठेवलेलं आहे 5ला म्हणजे 5लाच उठायचं, पण होतं कधी कधी मागे पुढे. त्यानंतर 5 5:30ला उठल्याच्या नंतर म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट माझा 7 वाजायच्या आत स्वयंपाक झाला पाहिजे. कधी कधी नाही पण होत, 8ही वाजतात. पण सांगण्याचं तात्पर्य हे की आपण स्वतःमध्ये एक डिसिप्लिन ठेवायचं, म्हणजे आपले हे कामं ह्या या टायमात झालेच पाहिजे, त्यावेळेसच आपल्याला स्वतःसाठी वेळ देता येतो. जर आपण असं म्हटलं की माझं काम 12-1 वाजते तरी चालूच असतं, स्वयंपाक, धुणं, भांडी, मग जर असं विचार केला तर आपले दिवसभर घरातली कामं संपणारच नाही. आणि आपण किती केलं तर आपण म्हणतो ना काम दिसाना आपण बसाना, आणि बाकीच्यांना वाटतं काय घरीच तर असते आणि काय काम करते, मग ते तसं होतं.
त्यापेक्षा आपणच एक डिसिप्लिनमध्ये ठरवायचं, ह्या ह्या वेळेत आपले हे हे कामं झालेच पाहिजे. मग ते स्वयंपाक असू दे, भांडे असू दे किंवा धुणं असू दे, त्या त्या वेळेत ते ते कामं आपली झालीच पाहिजे. तेव्हाच आपण आपल्या स्वतःसाठी वेळ देऊ शकतो किंवा आपण इतर ॲक्टिव्हिटीज म्हणा किंवा क्रिएटिव्हिटी आहे ती करू शकतो आणि स्वतःचा आनंद स्वतः निर्माण करायचा असतो, असं असं मला तरी वाटतं. कारण की आता मी पण सांगते तुम्हाला, मी ठरवल्याप्रमाणे आहे ना माझा स्वयंपाक एक 7-8च्या अगोदर स्वयंपाक झाला, सकाळचा दुपारचा दोन्ही टायमाचा मी एकदाच बनवत असते. दुपारी काय मी नवीन वगैरे काही बनवत नाही, म्हणजे सकाळी नाश्त्याला पण जे डायरेक्ट जेवण असतं आणि दुपारी पण डायरेक्ट जेवणच असतं, भाजी पोळी जे काय मी बनवलं असेल ते, आणि डायरेक्ट मग संध्याकाळी असतं. आणि त्यासाठी मग माझं जे स्वयंपाक जो असतो तो 8-8:30च्या आतच झाला पाहिजे किंवा 7च्या आतच होतो शक्यतो. त्याच्यानंतर भांडी वगैरे ते पण माझं 9 वाजेपर्यंत आवरतं. एकदा मी माझा रुटीन ब्लॉग पण शेअर केला होता बघा, म्हणजे पहाटे 5 ते 9 वाजेपर्यंत. पण कसं असतं त्याच्यामध्ये सारखं सारखं कॅमेरा इथं लाव तिथं लाव आणि काही काही गोष्टी स्किप होऊन जातात. मग ते एवढं शूट करून दाखवण्यात माझा वेळ खूप वायाला जातो, कारण की कॅमेऱ्यासमोर काम करायचं म्हटलं का जे काम अर्ध्या तासात व्हायचं तिथे 1 आणि 2 तास लागतात, कॅमेरा सेट करण्यात वेळ जातो. त्यामुळे म्हटलं चला ह्या ह्या व्हिडिओ मार्फत तरी मी तुम्हाला सांगते मी माझा वेळ कसा मॅनेज करते किंवा आपण स्वतःसाठी वेळ कसा काढू शकतो आपल्या कामासाठी किंवा आपल्याला ज्या गोष्टीत आनंद भेटतो, 2 पैसे भेटतात, आपलं काहीतरी आपण करू शकतो, ह्या गोष्टीसाठी आपण वेळ कसा द्यायचा, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर आपण आलो होतो कामाच्या टिप्सबद्दल, तर तिथे सांगते मी आपले जे काम आहेत ना ते ठरलेल्या वेळेतच झाले पाहिजे. आता मी सांगते तुम्हाला, मी सकाळी जर माझी भांडी घासून झाली तर माझ्या नाश्त्याच्या अगोदर, आता मी सांगते मी आंघोळ झाल्याशिवाय नाश्ता करत नाही, बाकीचे करतात घरातले इतर मेंबर, मुलगा असू द्या, मिस्टर, सासऱ्यांचं जेवण वगैरे मी अगोदरच देऊन ठेवते. आणि मग त्यांचे जेवणाचे जे नाश्त्याचे भांडे पडतात ते पण माझे एकाच बॅचमध्ये घासून निघतात. सकाळीच 2 बॅचमध्ये भांडे घासली जातात, कारण की स्वयंपाक झाल्यानंतर आणि मग यांचे नाश्ते वगैरे जर झालेले असतील तर त्यावेळेस ते पण येतात किंवा मग जे अगोदरचे असतील ते असे पटपट पटपट मी घासून घेते. त्यानंतर माझी जी रुटीन आहे त्याप्रमाणे माझं व्यायाम, आंघोळ, मग त्यानंतर नाश्ता आणि माझ्या नाश्त्यानंतर पुन्हा दुसरी बॅचची भांडी घासून होतात आणि त्यानंतर मग सर्वांचे कपडे धुवून होतात. ॲटलिस्ट 10च्या आत माझं काम आवरलं पाहिजे, सगळंच स्वयंपाक, धुणं, भांडे असं मी ठरवत असते. आणि जर 10च्या नंतर कोणी लेट आंघोळ केली किंवा त्यांचे काही कपडे राहिले असतील, इनरवेअर कोणतेही छोटे मोठे काहीही कपडे असू द्या, मी त्याला हात लावत नाही, कारण की मी ठरवलेलं आहे 10च्या नंतर मी घरच्या कामाला वेळ द्यायचा नाही. आपण स्वतः आता दुसरं काम करते ना, मी माझं यूट्यूबचं काम करते, तर त्याच कामाला वेळ द्यायचा तो, मग त्यामध्ये घरातलं काम नाही करायचं. असं नाही की लगेचच करायचं नाही. मग मी समजा दुपारी माझं काम थोडंसं फ्री वाटलं तर मग मी ते राहिलेले कपडे असतील ज्यांनी लेट आंघोळ केली तर ते त्यावेळेस धुते किंवा मग संध्याकाळी धुते 5-4च्या नंतर, जेव्हा मला असं वाटेल मी फ्री झाले माझ्या कामातून, माझ्या कटिंग स्टिचिंगमधून, आपल्या व्हिडिओमधून आणि माझ्या एडिटिंगमधून जेव्हा मला वेळ मिळेल त्याच वेळेस मी ते काम घेते. आणि असं नाही की ते जर माझ्या कामाच्या वेळेस अवेलेबल असेल तरच त्यांचे कपडे मी सांगत असते तुम्ही त्या टायमाला टाकत चला, नाहीतर मग ते उद्यावर जाईल, मग मी माझ्या उद्याच्या वेळेत ते धुवून टाकेल, असं मी म्हणजे ठरवलेलं आहे माझ्या स्वतःच्या मनाशी.
आणि मग ते कसं असतं, आपण कितीही करीत राहिलो तरी ते घरच्यांना काही दिसत नाही. त्यामुळं आपण एक आपल्या कामाला डिसिप्लिन ठेवायचं. आणि याच्यामध्ये पण असंच असतं बघा, स्वयंपाकामध्ये पण आपण जर एखादी भाजी बनवली तर ती मुलाला आवडत नाही, कधी यांना आवडत नाही, त्यांना आवडत नाही, पण आपण किती कॉम्प्रोमाइज करतो. आपण आपल्याला जरी नसेल आवडत तरी पण त्या त्या भाज्या खातोच ना. मग अशा सवयी आपण जर लावून ठेवल्या, ही नाही आवडत दुसरी करा, याच्यासाठी तिसरी करा, असं नाही पाहिजे ना. मग आपण ते पण एक डिसिप्लिन ठेवायचं घरामध्ये. हा, जे बनवलं आहे ते केलं आहे ते खायचं, असं नाही की याला आवडत नाही म्हणून लगेच दुसरी भाजी बनवून द्या, तिसरी भाजी बनवून द्या, नाही. हा, आता मुलांचं ठीक आहे, मान्य करावं लागते हट्ट, कारण की मग त्यांना जर नाही दुसरं बनवलं ते जेवण नाही करत. पण तरी पण शक्यतो होता होईल तेवढं प्रत्येकाने एक भाजी खाल्लीच पाहिजे. याला आवडत नाही त्याला आवडत नाही म्हणून आपण हमेशा दुसऱ्यांचा विचार करतो. आपण स्वतःसाठी कधी वेगळं बनवतोय का? आपल्याला जरी ॲटलिस्ट भाजी संपलेली जरी असली तरी पण आपण म्हणतो जाऊ दे, आपण ते चटणी मिरचीसोबत खाऊ, पण आपण स्वतःसाठी एक वेळसुद्धा देत नाही की आपल्याला वाटतंय खाऊशी म्हणून आपण हे हाताने बनवून खाऊ. नाही देत आपण वेळ. आपण कामालाच जास्त प्राधान्य देतो आणि दुसऱ्यांच्या पुढं पुढं करण्यात किंवा पुढं मागं करण्यातच आपला वेळ घालवतो, दिवस घालवतो. आणि त्याच्यामुळे काय आपल्याला काही कुठलं अवॉर्ड भेटणार नाही, की कोणी म्हणणार नाही बाई तू खरंच खूप काम करते किंवा आमच्यासाठी एवढं करते. तर त्यामुळे सांगते, तुम्ही पण एक डिसिप्लिनमध्ये काम करा, एक ठरवलेल्या वेळेमध्येच कामं करा, तेव्हाच तुम्ही स्वतःसाठी वेळ देऊ शकता. आणि तेच तेच काम आपल्याला खरंच कंटाळवाणं वाटतं. मलाही कधी कधी खूप लो फील होतं. त्यावेळेस मी ठरवत असते, आपण जे ठरवलेले आहे ना, स्वप्न बघायला शिकायचं मोठी मोठी आणि ते पूर्ण करण्यासाठी धडपड करायची. माझं हेच ठरलेलं आहे. मग मी माझं रिकामा वेळ असू द्या, काही पण असू द्या, मी वेळ वाया घालवत नाही. ॲटलिस्ट मला वेळच पुरत नाही. मी सांगते ना, मी जे सकाळी उठते ना, माझं म्हणजे आज एक व्हिडिओ बनवला ना, उद्या काय बनवायचं हे माझ्या डोक्यामध्ये प्लॅनिंग असते. उद्या झाली का पुन्हा परवा काय बनवायचं हे माझ्या डोक्यात प्लॅनिंग असतं. म्हणजे मी फुल टाईम यूट्यूबवरती वेळ देत असते, घरातली कामं करूनच देत असते, सगळं काम मॅनेज करूनच करत असते. आणि त्यातली त्यात मी फक्त व्हिडिओ बनवते म्हणजे असं नाही, त्या व्हिडिओसाठी पण बघा एवढी सगळे कष्ट असते. आणि तुम्हाला सांगते, मी हे जे कपडे इस्त्री करते ना, मी सांगते अक्षरशः मी माझ्या कोणत्याही ड्रेसला इस्त्री करत नाही, साडीला इस्त्री करत नाही, पण माझ्या कामाचे जे कपडे असतात ना त्याला मी प्रेस करते. म्हणजे मी स्वतः माझ्या कपड्यांसाठी एवढी प्रेझेंटेबल नाही राहत, पण जे व्हिडिओमध्ये दाखवणारे कापडं असतात ना ते चुरगळ्यासारखे दिसू नये किंवा मला ते कटिंग करताना अडचण येऊ नये, त्यासाठी मला ही इस्त्री करावी लागते. आणि मी स्वतःकडे इतकं दुर्लक्ष करते, म्हणजे स्वतःच्या कपड्यांना इस्त्री नसते, साडीला नसते, धुतले तसेच घातलेले असतात. मी कधी म्हणजे वेळ नको वायाला जायला यासाठी, कारण की मला हेच काम करता करता वेळ पुरत नाही आणि त्यात मग दुसरे कामं वाढले का मग आणखीन म्हणजे आपली काम कसं वेळेत पूर्ण झालं तर आपली पण चिडचिड होत नाही आणि आपल्याला इतर कामासाठी पण वेळ देता येतो. त्यासाठी सांगते प्रत्येक गृहिणींना की तुम्ही एका वेळेत, ठरवलेल्या वेळेत आणि डिसिप्लिनमध्येच काम करत चला, तेव्हाच आपण स्वतःसाठी वेळ देऊ शकतो आणि आपण काहीतरी करू शकतो. आता काही काही ताई म्हणतात की एवढे टाकाऊ कपड्यांपासून काय करायचं त्यापेक्षा विकत घ्यायचं वगैरे. मान्य आहे, प्रत्येक गोष्ट आपण विकत घेऊ शकतो, पण प्रत्येकाची परिस्थिती नसती. तशीच आमची एकदम मध्यमवर्गीय परिस्थिती आहे आणि प्रत्येक गोष्ट आपण विकत घेऊ शकतो असं नाही. त्यामुळं काही गोष्टी आपण घरच्या घरी बनवून त्या आपण यूज करू शकतो आणि त्या विकून ॲटलिस्ट दोन पैसे पण आपण कमवू शकतो आणि त्याच्या आपण स्वतःसाठी, स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, जिथं आपल्याला वाटतंय आपला नवरा नाही देऊ शकत आपल्याला किंवा आपण नाही मागू शकत, त्यावेळेस आपण ती गोष्ट खरेदी करू शकतो. आता माझे मिस्टर मला ड्रेस घालण्यास सक्त मनाई करतात, तरी पण मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने किंवा स्वतःच्या कष्टाने घेते आणि मी असं ठरवलेलं आहे, ज्याला ज्याच्यात कम्फर्टेबल वाटतं त्याने ते घालावं. असं सक्ती नाही की कोणी साडीच घातली पाहिजे, कोणी हे ते. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येकाने आपापल्या इच्छेप्रमाणे जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्यामुळे आपली आपली हौस आपणच करायची हे मी ठरवलेलं आहे. भले कोणी आपली करू नाही करू आणि कुणाकडूनच कसलीही अपेक्षा ठेवायची नाही, कारण की जेव्हा आपण समोरच्याकडून अपेक्षा ठेवतो तेव्हा आपण हमेशा दुःखीच असतो. अपेक्षा फक्त स्वतःची स्वतःकडून पाहिजे, त्याच वेळेस त्या पूर्ण होतात आणि स्वतःची हौस स्वतःनीच करायची आणि त्यासाठी आपणच आपले प्रयत्न, जिद्द करत राहायची, कष्ट करत राहायचे आणि सुरुवात करा मैत्रिणींनो तुम्ही. आणि मी पण काही एवढी मोठी नाही की तुम्हाला खूप काही म्हणजे सल्ला देईल किंवा काही. मी पण अजून लहानच आहे, कारण की आपल्या ऑडियन्समध्ये खूप मोठे मोठे म्हणजे वयस्कर ताई आहेत, मावशी आहेत, काकू आहेत. त्यांनी पण सांगा माझं काही चुकत असेल तर माझ्या म्हणजे आपल्या कमेंट्समध्ये तुम्ही पण तुमचं मत मांडू शकता आणि माझं काही चुकत असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. पण मी एक त्या ताईंची कमेंट वाचून अक्षरशः मला असं वाटलं की मला पण प्रचंड वैताग येत होता आणि मी जेव्हा ठरवलं डिसिप्लिनमध्ये काम करायचं तेव्हा मला कुठेतरी वेळ भेटायला लागला, नाहीतर मग घरचं काम आपण कितीही करा तरीही दिसत नाही. त्यामुळं मला म्हटलं चला ह्या व्हिडिओमधून बोलण्यामधून तरी आपण हे शेअर करूया आपले गृहिणींचं मनोगत म्हणा किंवा आपल्या महिलांचं, मैत्रिणींचं. आणि तुमचे पण मतं मला नक्की सांगा आणि त्याचबरोबर तुम्हाला माझे मतं आवडत आहेत का किंवा माझे विचार पटत आहेत का ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कसं मॅनेज करता किंवा इतर ताईंना पण त्याचा उपयोग व्हावा ना त्यासाठी पण तुम्ही आवर्जून तुमची एक कमेंट मात्र नक्की करा. म्हणजे आपल्या ज्या इतर ताई आहेत, मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी पण तुमची कमेंट पण उपयोगी ठरेल आणि मी पण एक तुमच्यासारखीच सर्वसामान्य गृहिणी आहे, तर मलाही तुमच्या कमेंटचा पण उपयोग होईल. तर मैत्रिणींनो, अशी आशा करते की मी तुम्हाला याच्यामधून काहीतरी मोटिवेशन, प्रेरणा मिळाली असेल. तर प्लीज व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच नवीन नवीन युजफुल, युनिक आणि टाकाऊपासून टिकाऊ किंवा क्रिएटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि आता हे 2 तास माझं चालूच राहणार आहे इस्त्री करण्याचं, त्यामुळे एवढा मोठा वेळ मी तुमचा पण वाया घालवत नाही. म्हटलं मग चला इथपर्यंतच आता आपण व्हिडिओची एंड करूया.